नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली माझ्या SK aari designer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चेन स्टिच कशी करायची ते शिकणार आहोत. तर मी इथे दयालजी या ब्रँडच्या जरीचा वापर करत आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे एक तार वुडन निडलचा वापर करणार आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची एक तार निडल वापरू शकता. तर मी इथे नेटचं कापड रिंगला लावून घेतलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला खालच्या साईडचं देखील परफेक्ट दिसेल. तर आपल्याला जरी थ्रेडला गाठ मारून घ्यायची आहे आणि सुई खालती घातल्यानंतर दोरा त्यात अडकवून सुई वरती घ्यायची आहे. नंतर रिपीट सुई खाली घालायची, दोरा अडकवायचा आणि वरती काढताना मागे टर्न करायचा. अशीच रिपीट प्रोसेस करायची आहे. सुई खालती घालायची, दोरा त्यात अडकवायचा, वरती काढताना मागे थोडासा टर्न करायचा, सुई खालती घालायची, वरती काढताना तर मागे थोडासा टर्न करायचा. तर चेन स्टिच करताना सुई नेहमी उभी पकडायची, वाकडी तिकडी करायची नाही. उभी पकडायची आणि त्याचे छोटे जे टोक आहे ते नेहमी ज्याच दिशेने आपल्याला चेन स्टिच न्यायचे आहे त्याच दिशेला ठेवायचे. तर मी पुन्हा सांगते, सुई नेहमी उभी पकडायची आणि सुईचे जे छोटे टोक आहे ते नेहमी ज्या दिशेला आपल्याला चेन स्टिच न्यायचे आहे त्याच दिशेला ठेवायचे. तर आता इथे मी कॉटनचा कपडा लावलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आकार काढून घ्यायचे आहेत प्रॅक्टिससाठी आणि त्याच्यावर चेन स्टिच करायचे आहे. नेटच्या कपड्यावर प्रॅक्टिस करायची नाही, नेटचा कपडा थोडासा नाजूक असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.